आज आपण Farmer ID Card म्हणजेच शेतकरी कार्ड तुम्ही घर बसल्या फ्रीमध्ये कसे बनवू शकता तुमच्या मोबाईलवर कुठल्याही ऑनलाईन सेंटरला न जाता हे दाखवणार आहे. तर रामराम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या gaonvala techei या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर तुम्हाला सर्वांना माहीत झालं असेल की आता कोणतेही शासकीय लाभ जसे अतिवृष्टी, दुष्काळ किंवा योजनांचा लाभ जसे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना, नमो शेतकरी योजना अशा विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याकडे शेतकरी कार्ड म्हणजेच Farmer ID Card असणे गरजेचे आहे. तर आज मी तुम्हाला Farmer ID Card घर बसल्या मोबाईलने एकदम फ्रीमध्ये कुठेही न जाता कसे अर्ज करू शकता आणि मिळवू शकता याचा संपूर्ण A to Z process दाखवेन. तर कुठलाही उशीर न करता चला सुरू करूया. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर मिळत राहतील. तर चला मग सुरू करूया. मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हाला स्क्रीनवर दिसणाऱ्या वेबसाईटवर यायचं, याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तिथून तुम्ही इथं यायचं. याच्यावर आल्यावर तुम्हाला काय करायचं आहे, log in as a farmer या बटनवर क्लिक करायचं आहे आणि याच्यावर क्लिक केल्यावर तुम्हाला खाली क्रिएट न्यू युजर नावाचा बटन दिसेल, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचा. याच्यावर क्लिक केल्यावर तुम्हाला इथं आधार eKYC म्हणलेलं आहे, इथं तुम्हाला आधार नंबर तुमचा टाकायचा आहे, ज्या फार्मरचा रजिस्टर करायचा आहे त्याचा इथे टाकायचा आहे आणि सबमिट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं. ठीक आहे, हा बटन चेकच असायला हवा. त्यानंतर सबमिट या बटनावर क्लिक करा. तुमच्या आधारला जो नंबर रजिस्टर आहे त्याच्यावर एक OTP येईल, तो OTP तुम्ही या बॉक्समध्ये तुम्हाला टाकायचा. एकदा ही OTP टाकल्यावर तुम्हाला खाली व्हेरीफाय नावाचा बटन दिसेल. OTP टाकल्यावरच हा बटन दिसेल मित्रांनो, इथे तुम्हाला क्लिक करायचं. याच्यावर क्लिक केल्यावर तुमच्यासमोर एक असा पेज येईल जिथे तुमचा आधार नंबरचे शेवटचे 4 अंक दिसतील आणि व्हेरीफाईड ओके असं नाव दिसेल. बाकी ते तुमचं नाव, जेंडर, डेट ऑफ बर्थ जे पण माहिती असेल इतर तुमच्या आधार कार्डवर ते सर्व माहिती तुम्हाला इथे दिसेल. तुमचं गाव, राज्य, जिल्हा, तालुका. ठीक आहे, आता तुम्हाला खाली यायचं आहे थोडं. खाली आल्यावर इथं तुम्हाला ॲग्रीस्टॅक वेबसाईटसोबत कोणता मोबाईल नंबर रजिस्टर करायचा आहे ते विचारलेलं आहे. तुम्ही इथे एक मोबाईल नंबर टाकू शकता, ते चालू आहे. आणि बाजूला कुठे क्लिक केल्यावर तुमच्या मोबाईल नंबरवर एक OTP येईल, तो OTP तुम्हाला काय करायचा आहे, लिंक करायचा मित्रांनो, तो टाकायचा. तो OTP टाकून घेतल्यावर तुम्हाला व्हेरीफाय करून घ्यायचा. त्यानंतर खाली यायचा आणि तुम्हाला सेट पासवर्ड आहे, इथं तुम्हाला पासवर्ड एक बनवून घ्यायचा स्वतःचं, जे तुम्हाला आठवण राहील. ठीक आहे मित्रांनो, इथं पुन्हा कन्फर्म करून घ्यायचं ते सेम पासवर्ड टाकून क्रिएट माय अकाउंट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्रिएट केल्यावर तुमच्यासमोर एक पॉपअप येईल, जिथे सांगितलं जाईल your user account has been successfully activated, म्हणजे आता तुमचं अकाउंट तयार तयार झालेलं आहे या वेबसाईट. आता आपल्याला काय करायचं आहे, फार्मर रजिस्टर कार्ड काढायचा आहे. त्यासाठी आता इथे या बॉक्समध्ये तुम्हाला तुमचा जो आता मोबाईल नंबर टाकला होता रजिस्टर करण्यासाठी तो मोबाईल नंबर इथं टाका आणि खाली जो पासवर्ड आता टाकला होता ते टाका. जर पासवर्ड आठवण नसेल तर OTP ने सुद्धा तुम्ही लॉग इन करू शकता, पण आता पासवर्ड मला आठवण नाही म्हणून टाकत आहे. नंतर कॅप्चर कोड फिलअप करा जसं खाली दिसत आहे आणि लॉग इन या बटनावर तुम्ही क्लिक करा. एकदा लॉग इन या बटनावर क्लिक केलं तर खाली रजिस्टर ॲज अ फार्मर नावाचा बटन दिसतो, याच्यावर तुम्हाला काय करायचं, क्लिक करायचं. याच्या क्लिक केल्यावर इथे तुम्हाला काय, do you want to change register mobile number, म्हणजे इथे विचारत आहे तुम्हाला मोबाईल नंबर चेंज करायचा असेल तर येस करा आणि नवीन मोबाईल नंबर टाकून OTP येईल पुन्हा हे करा, नसेल तर नो या बटनावर क्लिक करा, कारण आपल्याला आता चेंज करायचं म्हणून काही काय. आता इथे बाकीची म्हणजे जे पण माहिती आलेली आहे ती संपूर्ण माहिती आलेली आहे, जसं माझं नाव. आता इथं बाजूला तुम्हाला मराठीत तुमचं नाव टाकून घ्यायचं आहे जर बरोबर नसेल तर. इथं मॅच स्कोर 100% यायला पाहिजे, जर आला नसेल तर टाकून घ्या, बदल नसेल तर काहीतरी चेंज करून घ्या, समजा काही चूक ते झाली असेल. त्यानंतर तुम्हाला तुमचं जेंडर निवडायचं आहे, त्यानंतर तुम्हाला तुमची जन्मतारीख निवडायची आहे, म्हणजेच वय निवडायचं आहे. ठीक आहे मित्रांनो. त्यानंतर तुमचं सन ऑफ वडिलांचं नाव येईल ते पण तुम्ही टाकून घ्यायचं आहे मराठीत व्यवस्थित आणि इथं पण मॅच स्कोर 100% यायला पाहिजे. त्यानंतर पुढे आल्यावर इथे तुमची फोटो दिसेल जे तुमच्या आधार कार्डवर आहे. त्याच्यानंतर खाली न्यू बिझनेस म्हणून विचारलेलं आहे, तुमचा एखादा नवीन व्यवसाय असेल तर येस करा, शेतीविषयी, नाहीतर नो करा. ठीक आहे. नंतर नो केल्यावर इथं खाली बघा तुमची आता रहिवाशी जे पण माहिती असेल ते संपूर्ण येईल. आता इथं तुम्ही काय करायचं, मराठीत तुमच्या गावाचं नाव टाकून घ्यायचं आहे, जर आलं असेल तर चांगली गोष्ट आहे, नसेल तर टाकून घ्या. आणि इथं खाली जर तुम्हाला ॲड्रेस चेंज करायचा असेल तर इन्सर्ट लेटेस्ट रेसिडेन्शियल ॲड्रेस या बटनावर क्लिक करायचा आहे, आत्ता जो नवीन ॲड्रेस आहे तो टाकायचा आहे, सेम असेल तर ठीक आहे. आता पुढे यायचं आहे, इथं तुम्हाला फार्म टाईप ओनर या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर ऑक्युपेशन डिटेल विचारलं आहे, म्हणजे तुम्ही शेती करता का फक्त एका शेतीचे मालक आहात असं विचारलेलं आहे. शेती करत असाल तर ॲग्रिकल्चर निवडा आणि शेताचे मालक असाल आणि शेत दुसरे करत असेल तर लँड ओनिंग फार्मर असं सिलेक्ट करा. ठीक आहे मित्रांनो, जर दोन्ही असेल तर दोन्ही करू शकता. तसं काय आता आपण शेती करतो ते केलं. आता फेच लँड डिटेल्स या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं. असं केल्यावर तुमच्यासमोर असं काही ऑप्शन येतील. इथं तुम्हाला अगोदर तुमचा जिल्हा निवडून घ्यायचा आहे. जिल्हा निवडल्यावर तुम्हाला तुमचा तालुका निवडायचा आहे आणि तालुका निवडून घेतल्यावर तुम्हाला काय करायचं, तुमचा गाव निवडायचं. ठीक आहे मित्रांनो, पहिले जे जिल्हा, त्यानंतर तालुका, त्यानंतर गाव. त्यानंतर ते तुम्हाला सर्वे नंबर विचारलेला, म्हणजे तुमचा खाता नंबर, इथे तुम्हाला खाता नंबर टाकायचा आणि सबमिट या बटनावर क्लिक करायचं. असे तिथे तुम्हाला तुमचं नाव दिसेल, एकपेक्षा जास्त असेल तर जे तुमचं नाव असेल ते निवडा मित्र. इथे काय काय वेळेस प्रॉब्लेम होतो तर एक दोन वेळेस हे करा, का म्हणजे साईटवर लोड असल्यामुळे हे होत नाही. त्यानंतर खाली यायचं आहे आणि इथं बघा तुम्हाला लँड टाईप विचारलेला, तुमचं शेत ॲग्रिकल्चर टाईप आहे का नॉन ॲग्रिकल्चर, म्हणजे शेती करायचं जमीन आहे का बिना शेती. तर शेती असेल तर शेती सिलेक्ट करा ॲग्रिकल्चर म्हणजेच, जर बिना शेती असेल तर Non agriculture. त्यानंतर इथं तुम्हाला खाली लँड ओनरच्या डिटेल्समध्ये तुमच्या नावाच्या बाजूला सन ऑफ, वाईफ ऑफ विचारलं जाईल. तिथं तुमचे सन असेल तर वडिलाचं नाव टाकून घ्या, वाईफ असेल तर आपल्या हजबंडचं नाव टाका आणि बाकी सेव्ह अँड डिटेल्स या बटनावर, खाली बटनावर तुम्हाला क्लिक करायचं. एकदा सेव्ह झालं की आता तुम्हाला तुमच्या जमिनीची जे पण डिटेल्स असेल ते व्हेरीफाय करायचे. एकपेक्षा जास्त असेल तर तुम्ही फेच लँड डिटेल्स करून पुन्हा एकपेक्षा जास्त जमिनी ॲड करू शकता. समजा दुसऱ्या दुसऱ्या जिल्ह्यात असतील किंवा एकाच जिल्ह्यात एकाच गावात असतील पण वेगवेगळे त्याचे गट नंबर असेल तर ते सुद्धा हे करून घेऊ शकता. आणि सर्व जमिनीच्या समोर तुम्हाला एक बॉक्स दिसत आहे, त्या बॉक्सवर तुम्हाला क्लिक करायचा आहे आणि व्हेरीफाय लँड या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ठीक आहे मित्र, व्हेरीफाय लँड या बटनावर क्लिक केल्यावर तुमचा लँड व्हेरीफाय होऊन जाईल, बरोबर आहे का नाही ते बरोबर वेबसाईट कॅप्चर करून घेईल वेबसाईट. नंतर झाल्यावर आता तुम्हाला इथे काय करायचं आहे, सोशल रेसिडेन्सी डिटेल्स हे सगळं भरायचं असेल तर भरा, नाही तर सोडा. पण इथं डिपार्टमेंट अप्रुव्हल ॲग्रिकल्चर ह्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचा. क्लिक केल्यावर इथं खाली एक I console नावाचं बटन आहे, फार्मर कन्सोल, त्याच्यावर क्लिक करायचा आणि बाकी काही करायचं नाही. हे तुम्हाला ऐकायचं असेल ऐका, नाहीतर सोडून टाका. इथं काय तुम्हाला use case of replace CS CR याच्यावर काही करायचं नाही आहे, याला सोडून टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सेव्ह या बटनावर क्लिक करायचं. एकदा सेव्ह या बटनावर क्लिक केल्यावर इथे तुम्हाला येईल की प्रोसीड टू ई साईन, म्हणजे आता तुमची ई सिग्नेचर घेतली जाईल, जे आधारच्या द्वारे येईल, अशा पेजवर येऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला इथं तुमचा आधार नंबर टाकायचा आणि गेट OTP या बटनावर क्लिक करायचं. आता इथं पुन्हा तुमच्या आधारवर रजिस्टर असलेल्या मोबाईल नंबरवर OTP येईल, ती OTP टाकायची आणि खाली तुम्हाला एक छोटासा बॉक्स दिसत आहे, त्याच्यावर राईट क्लिक करायचा आणि सबमिट या बटनावर क्लिक करायचा. सबमिट या बटनावर क्लिक केल्यावर तुमच्यासमोर असा सक्सेसफुली कन्सोल सेव्ह सक्सेसफुली असं येऊन जाईल आणि ते तुमची एनरोलमेंट ID येऊन जाईल मित्रांनो. ठीक आहे, आता हे तुम्ही काय करायचं, PDF म्हणून डाउनलोड करून ठेवायचं आहे किंवा स्क्रीनशॉट जरी मारून ठेवलं तरी चालेल. असं PDF download या बटनावर क्लिक करायचं आणि हे तुम्हाला मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवायचं आहे, जेव्हापर्यंत तुमचा ॲक्च्युअल Farmer Card तुम्हाला भेटत नाही आहे. हा तुमचा रेफरन्ससाठी असू शकतो, म्हणजे तुम्हाला चेक करण्यासाठी किंवा तुमचं रजिस्टर केल्याचा पुरावा म्हणून हे राहू शकतो. आता हे तुम्ही झाले कुठंपर्यंत आलं हे पाहण्यासाठी काय करायचं आहे, पुन्हा लॉग इन करायचं. लॉग इन केल्यावर इथं तुम्हाला एक चेक एनरोलमेंट स्टेटस नावाचा बटन दिसत आहे, तर या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. चेक एनरोलमेंट स्टेटस या बटनावर क्लिक केलं, आता तुम्हाला इथे दाखवेल की तुमचा कार्ड अप्रूव्हल झाला आहे का नाही झाला. ठीक आहे मित्रांनो, इथं पेंडिंगमध्ये दाखवत आहे बघा मित्रांनो. असेच इथं तुमचा अप्रूव्हल रिजेक्ट झाला तर कोणत्या कारणामुळे झालेला हा पण दाखवेल. अशा प्रकारे तुम्ही घर बसल्या आपल्या मोबाईलच्या सहाय्याने कुठल्याही CSC centre किंवा ऑनलाईन सेंटर येऊन न जाता फ्रीमध्ये फार्मर रजिस्टर कार्ड म्हणजे शेतकरी कार्ड तुम्ही काढू शकता. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि इतर शेतकऱ्यांपर्यंतसुद्धा शेअर करा, ज्यांना Farmer ID card काढण्यास मदत होईल. तर पुन्हा एकदा भेटूया मित्रांनो अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तेव्हापर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, राम राम मित्रांनो.